नमस्कार, महासागरच्या खरीखरीमध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. IAS अधिकारी pooja khedekar नुकत्याच विदर्भातील वाशिम येथे पुण्याहून बदलून आले आहे. या खेडकर मॅडम विरुद्ध काही खोडकर प्रसार माध्यमांनी जी बदनामीची मोहीम चालवली आहे त्यामुळे आम्ही मनापासून अत्यंत व्यथित झालो आहोत. pooja मॅडमनी आपल्या पदाची पूजा करताना म्हणजे प्रशिक्षणार्थी असताना खाजगी गाडीवर लाल दिवा लावला होता. एखाद्या बिचाऱ्या अपंग IAS अधिकारिणीने गाडीवर जर अशा प्रकारे लाल दिवा लावला तर त्या पुढेही अनेक दिवे लावतील, त्यामुळे त्यांचा गुणगौरव करावा की कारवाई करावी असा प्रश्न आहे. कोणत्याही प्रशासकीय अधिकाऱ्याला नोकरीची सुरुवात करताना गृह जिल्हा मिळत नाही, पण प्रत्येक नियमाला अपवाद असतोच असतो. आपल्या पूजाताई अपंग असल्यामुळे त्यांच्या कारकिर्दीची सुरुवात पुण्यनगरीतून झाली. त्यांना अपंग असल्यामुळे त्यांना भविष्यात मोठमोठ्या कारवाया करता येतील आणि त्यासाठी त्यांना पुण्याची पुण्याई मिळेल असा साधा विचार न करता पुण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी या pooja मॅडम विरुद्ध तक्रारीचे अवमानपत्र शासनाला पाठवले होते. वास्तविक पाहता केंद्रीय लोकसेवा आयोग मार्फत नॉन क्रिमिलियर आणि बहुविकलांगता या निकषातून pooja मॅडम यांची निवड झाली आहे. मग अशा अपंग असून अधिकारी होणाऱ्या बिचारा पूजाताईंना किती बरे मानसिक कष्ट झाले असतील याचा विचार करून आमचे डोळे तर भरूनच येत आहे. त्यांनी आपल्या खाजगी गाडीवर लाल दिवा लावला होता. त्याचे कारण त्या दिव्याच्या गाडीत बसलेली व्यक्ती सामान्य माणसांना मोठी अक्कलवान वाटते. आपल्या pooja मॅडम तशाच असल्याने आपले वैशिष्ट्य लोकांना दिसावे म्हणून जर लाल दिवा लावला असेल तर त्याबद्दल त्यांना 21,000 रुपयांचा दंड करणे म्हणजे त्यांच्यावर विनाकारण बालंटा आणण्यासारखेच आहे असंच म्हणावं लागेल. या pooja मॅडमच्या आई मनोरमा खेडकर यांनी प्रसिद्धी माध्यमांना चांगलेच खडसावले आहे. आपल्या अपंग मुलीला विनाकारण बदनाम करण्याचा प्रयत्न करणाऱ्या प्रसिद्धी माध्यमांवर जबरदस्त कारवाई केली पाहिजे असे त्यांचे म्हणणे आहे. त्यांची सुपुत्री दंडाधिकारी नाही तर दंड देणारी अधिकारी आहे हे त्यांना ठाऊकच आहे. सरकारी अधिकारी जेव्हा आपली नोकरी सुरू करतात तेव्हा नैतिकता आणि कायद्याचे जबाबदारीने पालन करण्याचा त्यांचा मानस असतो. पूजाताईंनी एवढा मोठा अधिकार मिळाल्यावर थोडे इकडे तिकडे केले तर त्याबद्दल त्यांच्या अपंगत्वाचा विचार करून त्यांना माफ करावे की विनाकारण त्यांना त्रास द्यावा? ज्या अर्थी त्यांची नियुक्ती अपंगत्वाच्या निकषाखाली झालेलीच आहे तेव्हा त्यांनी पुन्हा त्यांची वैद्यकीय चाचणी करण्याची गरजच काय आहे? त्यांना त्यांच्या अपंगत्वाची तपासणी करायला लावून कोणीही डिवचण्याचे कारण नाही, पण तरी त्यांच्या विरुद्ध झालेल्या कटकारस्थानांचा आम्ही तीव्र शब्दात निषेध करतो. त्यांची वाशिम येथे करण्यात आलेली बदली प्रशासकीय कारणांमुळे करण्यात आली, म्हणजेच त्यांनी कोणतेही गैरवर्तन केले नाही हेच सिद्ध होत नाही का? pooja मॅडम यांनी पुण्यात अप्पर जिल्हाधिकारी यांचे खाजगी कार्यालयीन दालन परवानगी न घेता वापरले आणि इतर सुविधा मागितल्या असतील तर त्याबद्दल तहसीलदारांनी आक्षेप घेणे म्हणजे किती मोठा अपराध आहे.
त्यामुळे त्या तहसीलदाराला उच्च पदावर जाणाऱ्या अधिकारी pooja मॅडम यांनी रागाच्या भरात एखादा अयोग्य शब्द वापरला असेल किंवा अपर जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी न घेता त्यांचे सर्व साहित्य बाहेर काढले असेल तर त्याबद्दल त्यांना माफी दिली पाहिजे, कारण त्या बिचाऱ्या अपंग आहेत. त्यांच्या वडिलांची एकूण मालमत्ता 40 कोटींपेक्षा जास्त असली जरी अनेक ठिकाणी त्यांच्या सदनिका असल्या, त्यांच्या नावावर जमिनी असल्या तरी यावरून त्यांचे उत्पन्न 8 लाखांच्या वर आहे हे कुठे सिद्ध होते? म्हणून ज्या वर्गाच्या पात्रतेवर त्यांची नियुक्ती झाली आहे त्यावर आक्षेप घेणे हा तर बिचाऱ्या pooja मॅडमचा घोर अपमान आहे. या pooja मॅडम आता वाशिम येथे दाखल झाले. आता त्यांच्या हाती कायदा व सुव्यवस्था राखण्याचा अधिकार आलाय. त्या आपल्या अधिकाराचा उपयोग चांगल्या प्रकारे करतील याबद्दल आमच्या मनात तरी शंका नाही. फुकटच्या फाकट अशा IAS अधिकारिणीला बदनाम करून त्यांचे भविष्य अंधकारात लोटण्याचे पाप करणे म्हणजे या बिचाऱ्या पीडित pooja मॅडमवर झालेला अत्याचारच आहे. अपंग असलेल्या pooja मॅडम यांच्यावर सर्वच असे अन्याय करत आहे. त्यामुळे त्यांनी केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणात UPSC विरोधात याचिका दाखल केली होती. आपले म्हणणे खरे असल्याशिवाय अशी याचिका कोणी दाखल करते का? नंतर UPSC ने वैद्यकीय तपासणीचे फॅड आणले. 6 वेळा बोलवूनही pooja मॅडम त्या ठिकाणी उपस्थित राहिल्या नाही, तरी त्यांना नियुक्तीपत्र मिळाले. यावरून त्यांची योग्यता सिद्ध होत नाही का? आम्ही आधीच म्हटल्याप्रमाणे वारंवार वैद्यकीय तपासणीची त्यांना गरजच काय, हा आमचा मौलिक प्रश्न आहे. या मनस्तापाबद्दल त्यांनी UPSC वरच दावा ठोकला पाहिजे. आम्ही अशा बहुगुणी आणि अधिकार पदावर असणाऱ्या pooja मॅडम यांना विनाकारण त्रास देणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांचा जाहीर निषेध करतो आणि स्पष्टपणे म्हणतो, pooja मॅडम आगे बढो, माता पिता तुम्हारे साथ है. अशाच घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया महासागरच्या खरीखरीमध्ये. बघत रहा महासागर. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा महासागर. नमस्कार.